काय मी नाही- मी काय केलं? मी काही नाही केलं भाई.
पवनने असं केलं. पवन कसं केलं? बरं, तू कसं नाही केलं सांग.
कसं नाही केलं मी? मी काही नाही.
काय कसं केलं तू? असं केलं.
मी थोडं केलं. नाही.
केलं तू.
मी थोडं केलं.
केलं केलं.
तुम्ही पाहिलं तुम्ही पाहिलं का?
ऍक्टर आहे बरं, ऍक्टर एवढा भारी ऍक्टिंग.
फोटोग्राफर भाऊ.
लय चांगला मित्र आहे. लय चांगला मित्र आहे माझा.
भाऊचे फुकटमध्ये फोटो
असं म्हणावं लागतं कारण की तो खरंच चांगला आहे.
मी मी चांगला आहे भाऊ. तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही रोज माझे ब्लॉग पाहता. Hey guys, welcome back to our channel. तर आज आमची आहे एकांकिका Sakal करंडकची आणि खूप दिवसानंतर कोण आलेलं आहे?
कोण आलेलं आहे? कोण आलेलं आहे?
कोण आलेलं आहे?
ह्या इंट्रो थोडासा आज बोरिंग वाटतो.
आज बोरिंग वाटतोय.
मी सांगतो, बऱ्याच दिवसानंतर
The Badshah, the king, the
place. So आता आमची एकांकिका थोड्या वेळामध्ये तुम्हाला दाखवतो की आमची एकांकिका कशी आहे आणि काय म्हणतात त्याला?
किती पॉवरफुल आहे.
किती पॉवरफुल आहे भाऊचं.
किती पॉवरफुल.
किती पॉवरफुल आहे.
चला भेटतो मी, झालं मेकअप.
हा, या भाऊला चाललंय.
वयाच
गणित.
वयाचं गणित असं नाही. वयाचं
गणित.
आमचं होम ग्राउंड आहे हा भाई.
हा, आमचं हा, आमचं होम ग्राउंड भावा.
कारण की the Badshah, the place.
The king, Place, the place, home ground आहे भाऊ आपला. आज आज आमच्या कॉलेजला Sakal करंडकची एकांकिका आहे आणि आमचं होम ग्राउंड आहे.
पानसट जोक. Sakal करंडकची स्पर्धा आहे, पण या लोकांनी दुपारच केली.
<laughs> ठगू आनंदे आणि हा फुटेज फुटेज.
वापरतो तू?
मी मी
कशासाठी वापरतो?
कोण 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 कोण?
मी मी मी
हा.
हाच.
वेळीच कान उपटले असते ना, तो आला असता गुडघ्यावर, बोलला असता बडा बडा.
कशासाठी वापरलं?
मग आता?
हम्म आता चला मेकअप करू.
हे खूप विचित्र आहे हो.
मग आता हम्म, आता मेकअप करायलाच हवा.
ना.
चला, मेकअप केलाच पाहिजे आता.
चला, चला.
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 दाढी दाढी दाढी.
अरे अरे, मेकअप दाढी करेल तुझी.
नाही, आमचं नाटक भारी आहे भाई, crazy.
हा ना.
जळगाववरून थेट आता संभाजीनगर, आता होम ग्राउंड आहे.
हा, हे मेरा एरिया. हम्म. तर आमचं थोड्याच वेळामध्ये Vayach ganit हे नाटक आहे.
इकडे कर नाही.
आणि आणि मेन कॅरेक्टर.
पुढचा कॅमेरा कर इकडे.
इकडे बघा, इकडे बघा.
बेस्ट मागच्या
इकडे बघा, इकडे बघा.
बेस्ट ऍक्टर भेटलं भाऊला.
मागच्या स्पर्धेत.
हे कपडे घालून.
तेव्हा पण तेव्हा पवन नव्हता अवेलेबल.
कोण होतो ना?
होता ना?
पवन.
नाटकाला होतो, आवडला नव्हता हा.
पवन, हे आमचे राणी बाबा आहेत आणि <laughs>
हा, तुम्ही मागच्या ब्लॉग मध्ये बघितलं सरांनी बाबाला.
मेकअप कसा झाला राणी बाबांचा?
गुलाबी होट घाल.
पण यांनी यांनी माझा फ्रेंड, जिगरी फ्रेंड सुमित पवार याच्या कुर्त्याची वाट लावली.
हा ना, दोन हजार रुपयाचा कुर्ता काय केलं बा, राणीला चिटकवलं.
नवीन होऊन येणार मागच्या.
तेरा कॅरेक्टर क्या है?
Character.
Symbolic
ऐसे मत देखो.
कोणाला सांगायचं?
Symbolic character.
नावात काय?
मेरा
नावात काय? काम महत्वाचं. बाई, तो डायलॉग ह्या अं, वस्तूला कसं वाटतं? नावात काय? काम.
याचा आउटफिट वाला काय भारी आहे.
घेतोय का ते?
भाऊचा आउटफिट भारी मला सगळ्यांपेक्षा भाऊ.
बेस्ट बेस्ट दर्शन माझं क्लास.
पण ऍक्टिंग अरे बाप.
सुन ना, सर भी बोले.
उभा मत रहो.
अरे.
झालं उठे आता कोण व्हिडिओ काढते बे?
ए बोल नको ना यार.
सल्ला तज्ञांचा, मुळावर घाव.
म्हणजे
आ, मुळावर घाव.
आ गई सब गाय वाले.
मजा आ रही था पण.
मजा आ रहा है, दिल गार्डन गार्डन हो रहा है मेरा तो. अंदर से ये खुला हुआ है सब आसमान में ही निकल आया है.
<laughs> लयच खतरनाक खतरनाक कॅरेक्टर भाई आमच्या इथं. बाप रे बाप, लोक कॅमेरा पुढे यायला घाबरते आणि हे कॅमेराची पुरी वाजून टाकते. खतरनाक.
ते मजाक नाही घेणार नाही का?
मजाक नहीं नहीं.
नाही घेणार का? अच्छा, बरोबर घेणार आहे.
मी ना मजाक नाही राणी बाबा.
हो गया रे.
आत्ताच दोन चार दिवसाआधी आमचा प्रयोग झाला इंद्रधनुष्याचा.
आता परवा परवा परवाच झालं.
हो हो, परवाच झालाय. आणि ते पण कुठे? खानदेश जळगावला.
इतकं भारी झालं.
हा, इतकं भारी झाला.
ऑडियन्सचा असा रिस्पॉन्स, तशी ऑडियन्स पाहिजे आता.
आता फुल भरलंय, फुल भरलंय,
फुल भरलं ऑडिटोरियम भाऊ, पण मग जे काय
हो
फुल फुल भावा.
त्यातलं फुल आहे फुल.
आज डायरेक्ट
आज द बादशाह, the king.
the king the Pele.
आज ना मी ते के एल राहुलचं सेलिब्रेशन करणार. के एल राहुलला कसं केलं बँगलोरला, ये मेरा ग्राउंड आहे तसं तर मी करणार भाई.
ये मेरा ग्राउंड आहे. आपल्याला ते नाही ऐकलं होतं ना, आम्ही बोलून नाही दाखवत.
हा, आम्ही बडबड नाही करत, ठासून ठेवतो.
दहाच मिनिटं आणि फुल ऑडिटोरियम भरलंय भाऊ, फुल.
या बरं, चहाचा काय विषय?
येईल येईल.
पवनची पण ऍक्टिंग बघा तुम्ही जानेवारी मध्ये.
चहा येतोय पण ते काय आलाच नाही तो.
यस, हा ना राव.
कधीचा चहा येतोय भाई. आणि चहाशिवाय मी नाटक करतच नाही बरं का, सहसा अजिबात नाही.
हो,
चहा पोटात गेल्याशिवाय डायलॉग बाहेर येत नाही.
आणि आणि भाऊ सोबत मी बॅकस्टेजला आज.
येस, मजा येईल मला तुझ्यासोबत काम करायला.
यस, खूपच मोठं काम करणार आहे आम्ही. फक्त कोट घालणार.
बेकरी के समोसे.
केलं नाही का?
विषय
मी म्हणाले होते नको त्याला बाहेर शिकायला पाठवू. आता या वस्तूचा अजून
आता
हे न ते, अरे एक जोडवा कुठे,
अजून काय उपयोग असतो?
तू थांब, मी बघ.
एक जोडवा कुठे घालतो.
बस. हे बघ, द्या पुन्हा घ्या, घे डायलॉग घे.
पंचेस घ्या.
आता या वस्तूचा अजून काय उपयोग असतो?
थांब, ए, जोरात ढकल ना यार. घे.
हम्म.
आता या वस्तूचा अजून काय उपयोग असतो?
थांब, मी तर अगं
थांबा तुम्ही.
तेच आहे ना ते.
या फोर्सने माझ्या जोरात, तू जितके जोरात जोरात ढकलशील तितके जोरात रिॲक्ट होईल ना. कारण मी ढ- ढकलायला हळू मी होय असं कसं होईल तसं.
Yes. ये क्या कर दिया तेरे को?
लाइट जोकर बना है मेरे को.
हाँ, ये क्या क्या?
लिफ्ट करणं बरोबर नाही ड्रायव्हर.
अरे ऍक्च्युली काय आहे ना, सगळं नाटक याच्यावरतीच आहे.
हम्म
आमचं तर ठीक आहे, पण मेन तो दिसला पाहिजे ना.
लाईट करत
यस.
कसं आहे?
बाकी काही नाही, त्याला ते आवाज काढतोय तो दाखवायचं होतं.
येस अजून
<laughs>
पॉज कर
तो शिकतोय फुटेज खायला, तो शिकतोय फुटेज खायला.
हा
हा,
हा
आम्ही आम्ही शिकतो बाबा, आमचे काय गरीब माणसं, यांच्यासारखे दिग्गज कलाकार आम्ही नाही बोलू शकत.
तू शिकला होता. हा शिकतोय. मग तुला फुटेज खायचा, तुला फुटेज खायचा बाप, इतका फुटेज.
फुटेज काय आता
दीदी कर बरं, तुला काय वाटतं?
दर्शन
ओव्हर ऍक्टिंग हा, लय ओव्हर ऍक्टर आहे. अरे पचास.
माहिती मला तू आता हा काय करणार आहे माहिती का? माझं एखादं काय उचलणार आहे, मग त्याच्यामध्ये ना असं इकडे ऍडजस्ट करणार आहे.
ए काय दिसतो यार, बघ ना.
दिल तो करताय बहुत मारू, पण असं काहीतरी टाकणार आहे.
ये देख ना क्या देख रहा है. हा काय बोलला?
हा अशी मीम टाकली तर काहीतरी मार ना तो चहा मार, असं काहीतरी टाकल होय, मला माहिती
मारूंगा ही मैं.
बडबड बडबड.
लय लय टाकल तो. आणि अं, कसं आहे माहिती का, पवन लय चांगला मुलगा आहे,
नाही लाईट करू दे.
मी खूप चांगला भाऊचे फुकट मध्ये फोटो काढून ठेवला ना.
लय चांगला मित्र आहे माझा असं म्हणावं लागतं, कारण की तो खरंच चांगला आहे.
मी मी चांगला आहे भाऊ. तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही रोज माझे ब्लॉग पाहते.
हे काय करतो तुमच्याकडे? हे कशासाठी वापरतो तू?
कशासाठी
घे ना.
ए, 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 ए.
घे ना, घे ना म्हणजे डायलॉग घ्यायचा होता.
अरे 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 आता मग त्याची होती ना ती.
हे काय करतंय तुझ्याकडे? काय हे काय करतंय तुझ्याकडे?
कमॉन बाबा, सर नाही नाही हो मी आणि बॅटच्या खिशात राहिलं पण ठीक आहे ना.
हो ना, सच नाही ना.
हे कशासाठी वापरतो तू? कशासाठी ते समजलं का? पण तुला या वयात त्या गरज पडते.
काय बाबा, उलट मला सेल्फ प्रोटेक्शन समजतं, या गोष्टीचा आनंद व्हायला हवा तुम्हाला.
हे बघ, थेटच विचारते, तुझं हे काय चाललंय? कधीपासून चाललंय? कोण आहे?
आणि का करतोय असं काही?
आई तू माझं ऐकून घेतो आता
ए, आम्हाला सगळं मान्य आहे, पण तुझं हे वय नाही.
प्लीज.
तुझं असं काही असेल तर त्याच्या तुझ्या आयुष्यावर, तुझ्या शिक्षणावर, तुझ्या मानसिकतेवर काय परिणाम होतो याचा अंदाज आहे का तुला?
बाबा तुम्ही
हा काय आहे
काही
थोडासा
का काय काय मग काय
डायरेक्ट
कुछ भी नहीं करता.
<laughs> इज्जत
पब्लिक हसू नका तुम्ही.
काय हसू नका म्हणजे मग तो ब्लॉग कायला बनवतोय पब्लिक हसू
इज्जत नाही होला, इज्जत नाही, इज्जत हा.
आपण नाटकच हसायचंय.
नाटकाच हसू हसू नका. हे काय
हे याला ना, याला शिक नाही, एमजीएम नाही, हा
हे एम जी एम.
हे एम जे एम ए
शिकलाय. हा फुटेज खाऊन कसं राही शिकलाय, हा शिकतोय म्हणून तो मध्ये मध्ये हाकतोय.
हे पण मला एक सांग, हा, ते ते फक्त बादशाला जमत.
सॉरी बर काय मला, मी गरीब आहे ना हो, म्हणून बाकी काही नाही.
इकडे फुटेज खाणं फक्त बादशाला जमत. काय फुटेज खाणं फक्त.
काय नाही हो, मी गरीब आहे, साधा मुलगा आहे ना, त्याचा फायदा घेते. पण आता सहा महिने मग नंतर दाखवतो यांना. आता सध्या सिनियर आहे.
आ, मग भाऊ ना
ठीक आहे ना, सहा महिन्यानंतर बघू ना.
हा हा ना डिपार्टमेंट मध्ये नाही ना, डिपार्टमेंटच्या बाहेर.
तू पण पाय, आम्ही बी पाहतो. ते काय का असं
आपण ते येऊ दे.
आपण चिले भाऊ.
तर या गोष्टी तुम्हाला पुन्हा एकदा
डिपार्टमेंटच्या बाहेर पाहतो म्हणे सहा महिन्यानंतर.
बस.
बर पण एवढं विसरू नको, ऍडमिशन घ्यायच्या आधी आम्हाला पाहायला यायचं स्पर्धेत.
च्या ब्लॉग मध्ये काय झालेलं, अं, एक फुटेज खाण्यावरून एक व्यक्ती आहे आमच्याकडं, एक व्यक्ती आहे आमच्याकडं संकेत मानकर, तो
थांब थांब थांब, समजून घ्या दररोज लाव.
ए पब्लिक लय भाऊ, पब्लिक बेकार आहे.
खूप अं, म्हणजे
मी आहे, मी आहे, मी आहे, मी आहे. दुसरं कोण नाही, मी मी.
त्यांना तो नडला होता मला मागच्या वेळेस.
हा हा.
लय मजा आहे.
तर कसं असतं माहितीये का की मी फुटेज खात नाही, मला फुटेज दादा देतात स्वतःहून.
मी येऊ का तुमच्या?
त्यांच्या ब्लॉगचा म्हणजे मी एक सुपरस्टार आहे.
येस.
हा, आणि तुम्हाला सांगतो बादशाह फक्त
किती ते.
आणि मी या ब्लॉगचा सुपरस्टार चेतन तर आहेच, पण मी या ब्लॉगचा एक अविभाज्य भाग आहे.
हा, त्याच्याशिवाय ब्लॉग कम्प्लीटच होत नाही.
नाही, आणि बादशाह फक्त,
येस. मला काय म्हणायचं, माझा मुद्दा,
आणि तिथं रिअल बादशाह आलेले बरं का माझे वडील.
हा हा.
माझा मुद्दा ऐका ना, मुद्दा
कर बरं.
अरे मग विषय
काय मुद्दा मुद्दा ऐका ना माझा.
आणि पप्पांना म्हणायचं the Badshah.
the king the place.
आणि परत काय म्हणायचं?
या आल्यालाच ना पप्पांना the Badshah the king the place.
ते पप्पांना माहितीये, बरं ऐका ना, मुद्दा काय, पब्लिक बेकार राहिली, अख्खं ऑडिटोरियम फुल आहे, माणसं उभे राहिलेत, पण आता मजा येणार आपलं नाटक करायला.
हो. हा ना.
आता बघा
लोक हसून हसून हम्म, हम्म. कारण सगळ्या एसबी ला कळलंय की त्यांचं नाटक आहे, कारण the Badshah
The king the
The king.
The
place.
सगळ्यांना माहित झालं मायला मेन.
मजाक नाही चेतन.
ताप आलाय पण मी असं असं करणार ना परफॉर्म.
पण मी उद्या जळगाव पुन्हा चाललो आम्ही बक्षीस घ्यायला,
हा हा
उद्या बक्षीस गेला जळगावला पुन्हा चाललो.
आणि नाही आलं तर माझ्या हातपाय तोडून देतो रव्याचे.
हा, रव्याला ना त्या एकशे अकरा रूम मध्ये एवढं कोकून मारणार.
यस.
अरे चहा रे, चहाचं काय झालं यार?
कोणी गेलंय? तुम्ही पाठवले का कोणाला?
हा ना, चहाचं काय झालं भाई? मला पण चहा प्यायचा आहे.
हे बघा नाटकाच्या नाटक.
इकडे इकडे असंच चालू असतं,
मला खूप मोठा रोल आहे.
क्रीम रोल
कुणी ज्याच्या त्याच्या गणगणित असतं, कुणी काय कुणी काय हे कसं असतं, हे कसं असतं
तुझा काय क्रीम रोल आहे का?
मला दुकानात भेटतोय क्रीम रोल.
माहिती का, ते लग्नाची कशी गणगण असते तसंच असतं ते.
आता आम्ही इथं ना पुरी प्रॉपर्टी आणतोय, मध्ये सगळं सेटअप करणं चालू आहे आता. आता आमचं नाटक आहे आणि सगळा सेट आम्ही आणून ठेवलाय. इथं थोडी प्रॉपर्टी ठेवली आणि बाकीची प्रॉपर्टी सगळी बाहेर ठेवली. हा भाई, मी प्रॉपर्टी उचलली ना पुरी, दम लागला मला प्रॉपर्टी उचलून उचलून.
ती कुठे गेली ती छोटी वाली मेकअप केला
हो ना, मग
भाई मेहनत करता वो बहुत अच्छा आदमी है,
ती गेली
मेहनत करतो मी, खूप मेहनत करतो.
बहुत अच्छा आदमी है वो, बहुत मदद करा हमारे को, बहुत मतलब पहले से बहुत मदद करता, बहुत अच्छा इंसान है. हमारे कितने प्रयोग हुए बोले? चार प्रयोग हुए, चार प्रयोग में हमेशा बैकग्राउंड के लिए बहुत मेहनत करा भाई ने.
चार चार पाच.
वो कुछ नहीं बैकग्राउंड, हाँ यूथ फेस्टिवल के टाइम में भाई ने बहुत मेहनत.
वो तब यूथ फेस्टिवल था, तब पूरा लिया था मैंने. तुम्ही पाहिलं ब्लॉग मध्ये मग
भाई को ऐसा कोई बोलता नहीं, मैं बोल रहा हूँ, मेरे दिल से इच्छा है, दिल से बोल रहा हूँ, पप्पी से
असं असं शिवायला थोडं विचित्र वाटतंय, पण
<laughs> हाँ विचित्र वाटतं.
तुम्ही नाटक बघा, नाटक नाटक किती भारी आहे.
हाँ.
याचा याचाच तुम्हाला सीन दाखवतो मी, याचाच फक्त. इथं आम्ही पूर्ण सेट लावणं चालू आहे आणि पूर्ण लाईट्स लावणं चालू आहे. हर एक स्पॉटवरती आम्हाला लाईट लागतो, सो त्यासाठी आम्ही लाईट लावतोय. इथं नाटक चालू आहे आणि बॅक स्टेजला उभा आहे आणि सगळे ऑडियन्स समोर आहे.
खाल्लं बरं, खाल्लं बरं.
खाल्लं खाल्लं.
फुटेज म्हणलं नाही.
आमचं नाटक झालं आता फायनल.
मी नाही पाहिलं, पण मी हा प्रयोग पहिल्यांदा पाहिला.
कर प्रॉपर्टी गौराला. हा, प्रॉपर्टी ती खायची गोष्ट आहे ती. हा.
सगळे लोक हसले.
जाऊ द्या, जाऊ द्या. हा पण चांगला होता.
हे ट्रे मिळाला रे.
अरे पण माणसासारखं खाय ना, माणसासारखं. हा, तर आता प्राईज डिस्ट्रीब्युशनचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आम्ही मस्त ब्रेक घेतला नाटक झाल्यानंतर आणि आता आम्ही बक्षीस घ्यायला जाणार आहे.
जाणार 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 आहे.
कारण
चला चला, लय उशीर झाला.
कारण
अरे यार, थांब ना.
कारण आता राडा होणार आहे भावा.
तेच तेच तेच.
तेच तेच जरी असलं त्याच्यामुळे
आम्ही बोर झाले का?
मित्रांनो, आम्हाला
बोर, आम्ही तर बोर झालो.
बोर.
सेट आहे Sakal karandak प्राईज डिस्ट्रीब्युशनचा.
या तेरा वर्षांमध्ये ह्या गोष्टी मिळवण्यासाठी मी कमीत कमी सातशेच्या वरती ऑडिशन दिले. आणि तुम्हाला एक सांगतो, रंगकर्मी म्हणून या स्टेजवरती, सरस्वती भुवनच्या स्टेजवरती मी एकांकिका केलेल्या आहेत, नाटकं केलेली आहेत.
प्रांजल सुवळकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, नाट्यशास्त्र विभाग. एकांकिकेचं नाव आहे बुजगाव.
बोलला होता मी त्याला.
अतिशय सुंदर असा अभिनय या मुलीनी केलेला आहे. खरंच म्हणजे ती त्या रोल मध्ये पूर्णपणे इन्व्हॉल्व्ह झालेली होती. कला व वाणिज्य महाविद्यालय आणि एकांकिका आहे Vayach ganit. वेगळा विषय आणि अतिशय चांगल्या पद्धतीने इथे मांडला गेला. प्रसाद कुलकर्णी, एकांकिकेचं नाव वयाचं गणित.
कसं आहे, हा? कसं आहे?
सगळ्यांनी इथे पुढे यावं. एक टीमवर्क काय असतं आणि सगळ्यांनी एक जीव
आमचं सिनियर.
विषय
ही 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 हे पोर आहे.
सगळ्या कलाकारांनी केलं.
प्रांजल सुरणकर.
माहिती नाही गाईज, आमच्यापेक्षा हे जास्त एक्साइटेड आहे.
पण मला पण मला चांगलं या गोष्टीचं वाटतं, मी ऍक्टिंगचा वारसा कायम ठेवला, आपल्याच कडे येतो ऍक्टिंगचं पारितोषिक, चांगलं वाटतं मला.
हाय हाय फाय, अरे हाय फाय म्हण, पण तू हारला म्हणे, असं म्हणे.
ही एकांकिका पाहताना असं वाटलं की आम्ही खरोखर त्या आश्रमामध्ये तिथे गेलेलो आहोत. एवढं चांगलं वातावरण त्यांनी तिथे निर्माण केलेलं होतं. आता यानंतर जे पारितोषिक जाहीर होणार आहे त्या कलाकारांनी जे आहेत त्यातल्या त्या सगळ्यांनी स्टेजवर यावं.
सांघिक सर्वोत्कृष्ट एकांकिका प्रथम पारितोषिक जात आहे बुजगावणं. नाट्यशास्त्र विभाग, एकांकिकेचं नाव आहे बुजगावणं. सगळ्या कलाकारांनी स्टेजवर यावं. Back stage, on stage. विषय आजचा आणि मांडलाही तितक्याच ताकदीने.
सांगून द्या एकदा.
तू हे बघ, हे असं आहे मग, हे असं आहे, हे असं आहे.
एकदा
हे असं आहे.
कॉंग्रॅच्युलेशन.
धन्यवाद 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 धन्यवाद. तुला कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन, तुला कॉंग्रॅच्युलेशन.
मी केलं चांगलं आणि आता
कोणाचं आहे? ओळख कोणाचं आहे?
कोणाचं आहे?
बेस्ट ऍक्ट्रेस अंजल सुरडकर.
कोण? हीच का? हीच का?
हीच ती पोरगी.
हीच ती पोरगी, तिला बेस्ट ऍक्ट्रेस अवॉर्ड भेटलाय. हीच. जाऊ नका.
सांभाळावं लागतात भाऊ.
अशा कशा?
अवघड आहे माझं.
एवढ्या एवढ्या गोष्टी अं, चार पाच किलो तरी असतील.
हँडसम पोरांचं अवघड आहे.
कोण?
हँडसम पोरांचं अवघड आहे.
कोण?
अरे कोण आहे पण? हँडसम कोण आहे?
तू तर नाहीये.
हरवली आहे.
ए, मला एक सांग, तुला माझ्यासोबत काय प्रॉब्लेम झाली का?
सापडा. हा ना, मला लय मोठा प्रॉब्लेम झालाय तुझ्यासोबत. तू फुटेज तू फुटेज खात नाही.
अरे तू त्याला घेत नाही तरी ते बरोबर बळजबरी मध्ये घेतोस त्याला.
हा ना, फुटेज खाऊ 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 पोट वाढतंय.
नाही, आता येतच नाही मी, जाय, येतच नाही मी, जाय.
गाईज, याला बघू नका तुम्ही, याला बघू नका तुम्ही.
पण अ, मला ऑडियन्स शिवाय करमत ऑडियन्स आमची आहे, आपली आहे.
हा वारसा जपत नाही आपला. हा वारसा जपत नाही आपला. पण- हा, ह्यो वारसा जपत नाही, पण आपला बेस्ट ऍक्टरचा वारसा जपत नाही तो.
जपतो भाऊ.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
सांग.
माझा मुलगा आहे आणि मी चांगलं ओळखते.
नाही, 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 ते स्वतः केलं त्यांनी.
काय काय मी नाही- मी काय केलं? मी काही नाही केलं बाई.
पवनने असं केलं. पवन कसं केलं बरं? तू कसं नाही केलं सांग.
कसं नाही केलं मी? मी काही नाही.
काय कसं केलं तू? असं केलं.
मी थोडं केलं.
केलं तू.
मी थोडं केलं.
केलं केलं.
तुम्ही पाहिलं का?
ऍक्टर बरं, ऍक्टर एवढा भारी ऍक्टिंग करून दाखव.
तुम्ही पाहिलं का? फोटोग्राफर भाऊ.
आ, हे केलं नेहा, हे बघ, हे बघ, काय नाही केलं तू. नाही नाही, परत दाखव. काय नाही केलं तू? काय नाही केलं?
मी व्हिडिओ काढतो.
नाही नाही, तू काय नाही केलं.
काही नाही.
आता काय केलं?
काही नाही.
दाखव दाखव, हे बघ नाही, बघ, हा दाखव दाखव. कर, कर. अरे हा, हे हे हेच केलं नाही त्यांनी, हेच केलं, हेच.
अरे मार रे याला, मार. ती पण नाही देत.
ओय you mental man, मेरे मम्मी को हाथ कैसे लगाया?
हा ना, तर काय?
कुछ नहीं, एक ही चीज कहना चाहूंगा, मेरे भाइयों ने मेरे लिए बहुत मदद
पण काही म्हण, भाऊनी खूप डेंजर केला.
नहीं नहीं, मेरे भाइयों की वजह से उन्होंने बैकग्राउंड में बहुत संभाला, इन्होंने मेहनत की, उसी वजह से फिर भी नहीं मिला तो भी हम मेहनत करेंगे.
तुझे रोटकी आहे.
नहीं, दिल से निकल रहा है, दिल से निकल रहा है, बहुत दिल से निकल रहा है.
फिर सवेरे कितना? बहुत ज्यादा दिल से निकल रहा है इसके बाद.
बहुत मेहनत करी, मेरे को बहुत अच्छा लगा.
खूप खूप जास्त भाऊला.
क्योंकि चार के बोला नहीं उनको बेचारा, बहुत बुरा लगा.
मी काय खोटं बोललो आता नाही काय.
हा ना, सोचा रात में बोला भाई को बोलो.
पण भाऊला वाईट वाटलं म्हणून.
मारणार आहे का तुला? मजाक नाही कळत
हे चांगले मित्र आहे आमचे, खूप खूप मेहनत करतात. आज नाही भेटलं तरी चालेल, आम्ही उद्या घेऊन येणार.
पण next- The बादशाह, the king, the तर आमचं नाटक संपलेलं आहे.
उद्या घेऊन येतो
आणि माझे नाटकही संपलेले.
याचे नाटकही संपलेले आहे.
बरं, पंधरा दिवस झाले माझा आवाज जागेवर आलेला नाही अजून.
हा ना, काय झालंय असं?
आणि माझे जोक पण आता काही
आणि याच आवाजात मी दोन प्रयोग केले विथ प्रॅक्टिस.
आणि एका ह्याच्यात नंबर नाही आला.
एकाच माहित नाही अजून, एकाच उद्या समजेल आपल्याला.
सो रिझल्ट तुम्ही बघितलेले आहे, काय आलेले आहे.
इंद्रधनुष उद्या समजेल आपल्याला काय होईल.
Yes.
पण
आमचे पोरं चाललेले आहे.
हे चालले, हे तू चालला ना?
चालला ना तू? मित्रांनो, हा, यो जळगावला चालला.
मी चाललो जळगावला.
तुम्ही मस्त व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा नवीन नवीन ब्लॉग मध्ये. Thanks for watching, bye bye.
जा घर पे चल जा.
Bye बाय.
बस हो
हीच काय कुछ मत सुनो. Bye bye.